पिंपळगावला एच डी एफ सी बँकेच्या डाव्या बाजूला महेश भेळ भत्ता यांचा गोदाम आहे या गोदामाला लागलेली आग आणि ह्या आगीने आता रौद्र स्वरूप धारण केलेलं दिस बघतो आहे आपण यच एल आणि पिंपळाव नगरपालिकेचे अग्निशामक दल या ठिकाणी दाखल झालं आहे पण आगीचं स्वरूप एवढं रौद्र आहे की आगीचे आगडो मुसळत आहे आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात इथं हानी झाली सिलेंडरचे काही स्फोट झालेत लाकडी खोके बनवण्याची कंपनी आहे त्यामुळं त्या ते लाकडी जे साहित्य आहे ते आगीच्या भक्ष्यस्थानी आणि ही आग आटोक्याच्या बाहेर जाताना दिसते अग्निशामनकालाच्या आत्ताच सिलेंडरचा हा एक पुन्हा एक्सपोर्ट आपण बघतोय आणि असे आगीचे आगडोब उसळत आहेत आग ही झपाट्याने पसरते बाग्यांची गर्दी असल्यामुळे मदत कार्याला अडथळा येतो आहे आपण बघू शकतो अग्निशामक दलाचे जवान या ठिकाणी आग भिजवण्याचा प्रयत्न करतायत गेल्या पाच वर्षातली पिंपळावतली सगळ्यात मोठी भीषण दुर्घटना आगीची दुर्घटना आपण बघू शकतोय कालपासनं ही तिसरी आग या ठिकाणी पिंपळावतली ही दुर्घटना पिंपळावचे माजी सरपंच भास्करराव बनकरी हे या ठिकाणी उपस्थित झालेत जवळच या ठिकाणी गायत्री हॉस्पिटल अश्विनी लॅबचा हा परिसर आहे तापमानात मोठी वाढ झाली असल्याने आगीने अधिकच भीषण असं स्वरूप घेतलंय आगीचे उसळणारे हे आगडों, आणि सर्वांच्या मानाचा हा थरका पुडवणारा आगीचा लाखो रुपयाची हानी या दुर्घटनेत झाल्याची प्राथमिक माहिती मिळते पिंपळाव शहरात भेळवाता बनवण्यात महेश भेळवाता ही ज्यांचं एक नावाजलेलं नाव आहे आणि त्यांच्या गोदामाला ही आग लागली नंतर आ, आ, या आगीने शेजारीच्या असलेल्या लाकडी पेट्यांचे साहित्य बनवण्याचं जे दुकान आहे कारागीर त्यांच्याही तेही लाकडी साहित्य पेट्या या आगीच्या भक्ष्यस्थानी आल्या आहेत गेल्या अर्ध्या तासापासून ही आग धुमसत आहे आणि ही धुमसणारी आग अक्षरशः सर्वांच्या काळजाचा थरका पुढवते या बाजूला ही बघ्यांची गर्दी अग्निशामक दल गेल्या अर्ध्या तासापासून शर्तीचे प्रयत्न करतायत त्यांना लवकरच यश यश येईल शे, ये अशी एक अपेक्षा आपण करूया पुढील अपडेट लवकरच देतो